ए आई, इकडे रानात येऊन जेवायला का मला घरी ठेवून?
बोला. तू कुठं गेलतास?
फिरत येत हे आणि आम्ही इकडे रानात आलो की जेवायचं म्हणते तर.
म्हणता म्हणला कुठं गेलतास तू?
इथंच होतं ना, कुठं जाऊ?
इथंच होत, तू कुठं जाऊ? गॅस हे भरून घ्यायचा कळत आहे का?
मग जेवाय यायचं की घरी?
हा,
रानात आलाव की जेवायचं या.
काय झालं, गॅस संपला का?
संपाला विचार बायकोला.
काय एक दिवस चुलीवर नका का स्वयंपाक मग?
अरे एक दिवस नाही, आज किती दिवस झाला गॅस भरून?
किती दिवस झाले?
रोज चुलीवरच करायला
15 ते 3 वाजता झाला असेल गॅसला.
हं, मग काय होतंय?
काय काय होत या?
पहिले जुन्या काळात काय लय तुमच्या टायमाला गॅस होते का?
अरे आता करायला का पुरी वा सांगायला तू एक
काय
चुलीवरली भाकर चांगली असती खायला.
चुलीवरली भाकर आता करायला, आता पुरी चुलीवरली भाकर खायला
तुम्हीच लाडावून ठेवलंय आणि काय गॅस टायमाला भरून.
आताच्या काळात करायला आता बघ.
काय मी एकटीच हाव का? किती जणी आहेत असं सांगायला लाडावून तुला म्हणायला.
काय
काय काय आणलं जेवायला? मला भूक लागली या.
आज काय ना शिळा पाकच आहे आज सकाळपासून.
मी काय केलं नाही आज चुलीवर स्वयंपाक होता, मी काही केलं नाही.
आज लाईट नाही, काय नाही, आज तसंच स्वयंपाक चुलीवरला.
चटणी फिटणी काहीच नाही का आणलं?
काय नाही आणलं. जा घरी जेवून या जा.
घरी जाऊन जेवण
आम्हाला काय माहिती तू इथं यायचाच म्हणून.
अगं आणायचं ना बाई काहीतरी.
तुला हिंडा येळ पुरत नाही ना आता. नाही आणल्यावर आणल्यावर खात नाही, नाही आणला की दी म्हणतो या खायला.
आता घरी नव्हता, हुडकून आलो घरी, इकडे येऊन बसलो.
घरी ना आता कुठे गेलतास तू?
तर बाहेर आणाय गेलतो म्हशीला.
बाहेर आणा ती एक निमित्त झालंय जाऊन बसायला.
लगेच बाहेर आणाय गेलत.
काय तर त्या म्हशीचा झाला की निमित्त आता त्याला
हां, बाहेर आणाय गेलतो आणि काय करू दिवसभर काय टाकायचं म्हशीला?
काय करू? मला म्हणा येत नव्हता का मग मी बाहेर आणा चालू रानात भाकर आणा म्हणून?
चार्जिंग नव्हती घरी, ठेवला होता मोबाईल.
चार्जिंग नव्हती.
दादाला काय चारायलीचा
भाजी चपाती.
बाय? होय दादा, खावट आहे तुला? केळ आणले का आपल्या केळीचे?
काय खातोय मग?
केळं पिकलेले होते की एवढे मध्ये?
भाकर भाजी खात नाही आणि काय खातोय?
केळ नाही आणले, जा आता जेवण करा आणि घेऊन या केळ.
अगं नासून जाते तसे झाकून ठेवलेले आहेत.
होय लगेच नासणार आहेत का? घेऊन या की खायचे तर.
मग आणायचे रानात खायला,
गाडीवर जा आणि केळ घेऊन ये जा. पिकलेले केळ टाकून द्यावे लागते तर विकत आणून खाताव आपण आणि घरच्या पिकलेले केळ वाटोळ करायला.
आणायचे मग रानात बसल्यावर खाते माणूस जरा.
अरे एका हातानं नच होत नसतं रे रामा काम सगळंच.
हम्म.
सगळ्याच्या हाताला लावावं लागते तर होत असतंय काम.
जा माझी गोळी बी घेऊन ये.
जर त्यांची गोळी बी विसरली या सकाळ गोळीला आण यांना फोन करा म्हणलं होतं.
हम्म.
आता नाही केला यांना बी फोन.
हिला आहे का कायचं ध्यान आहे का तिला? निघाले की उठायचं आपलं उठून निघत या.
सगळं आवरून यावं लागत आहे मला.
त्याच्यावर सगळं सोपून लागतंय रे. आपण बी काय करावं लागत असतं या.
हम्म.
एका हाताने गोळी घेतली तर काय होतं या?
तिनं नाही केलं, तिनं नाही केलं, सगळ्यांनाच करावं लागत. आता इडूच्या काम सकाळचे उरकावे लागते तर
हम्म. उरकायचं लवकर मग.
काय उरकायचं लवकर? ये सगळ्यांना चौकून चौघांना केलं तर काम उरकत असतं या.
माझीच माग लागत तर.
बरं चला, सोडा थोडी म्हैस, जावा फिरवून आणा जरा तिकडे रानात. सोडा जरा,
कुणाला सांगायला?
आता खाल्ला शिळा माळा कुटका खा, आता बसू दे जरा, पुन्हा सोडतेल का लगेच मागा लागावं लागतं या.
चारून आणा थोडे. आता हे आणलेलं संपवायचं का? जरा फिरून आणायचे कॅनवरून
मग ओके, मग जम जरा दमा जा की जरा थोडं,
का? हे आलेलं संपवायचं सगळं आणलेलं, पुन्हा काय टाकायचं
नाही तर तसंच असतंय बांधलेल्या म्हशीला.
मग? बा फिरव की जरा रानात तिकडे पडकामध्ये हे जो
कुठं फिरवायचं आता, ओले राणा लोकांचे आहेत, काय फिरू देतात का काय लोक?
जावा सोडून तिकडे जरा फिरून आणा. फिरून आणा झाला, जावा तिकडे. जनावर सुटली सगळे, चालली चरायला.
तुम्हाला काय काम आहे आईचं सांगायला?
मला जेवायला घेऊन ये, जा घरी लवकर, डाबा घेऊन ये आता.
आता त्यानं आपल्याला दिलंय झोपून, आता ते बसतोय आपलं इकडून तिकडून, आपलं एक भार आणतोय, झालं इकडून तिकडून येतोय. काय केलं गाई, काय करायला गाई, कुठे गेलता गाई, स्वयंपाक केला नाही का गाई, असं आया बापाचं. आणि लेक ही बघा असा करतोय,
तो का कसे महागारी घास टाकायला
ए खाकी दाद्या,
दादा खातोय,
दादा
काठी लागन सोड.
एक आगर दोन घास खातोय ती बी पोरग.
जा का मला भाकरी घेऊन ये माझ्या, चटणी ठेसाचा घेऊन ये आणि कांदे घेऊन ये 2-3, जा पातीचे.
चला
पातीचे कांदे
हां खायला रानाचा. जा ये लवकर.
चला की मग मला घेऊन गाडीवर.
गाडीवर आहे का? जा की चलत इथून, लय लांब आहे का इथल्या इथं?
चला, जाऊ वाटत नाही मला. चला गाडीवर घरी
कुठं जा इथून मधून चलत
दाद्या कधी दाद्या कधी.
चला. मी जाणार नाही. चला म्हणजे नाही तर जा तुम्ही घरी जाऊन जेवण करून या, मी येणार नाही.
आणा आणि इकडे घेऊन ये रानात जा.
चला मग गाडी काढा,
असं हाय बाबा.
चला लवकर.
माय असती तर माय म्हणले, मायला भाकर आण म्हणलं असतं तर मी माय चलत गेली असती आणि भाकर आणली असती. अशा बायका असते आता बघ.
सांगा मग आईला जाते म्हणायला तर मी सांगा त्यांना मी जाणार नाही.
हा आता तू आहे तर मी कशी जाऊ ग मग?
जा गपचीप जाऊन, पळत जाऊन घेऊन ये.
तुला सांगितलंय काम नवऱ्यानं, नवऱ्याचं काम मी नसते करीत तुझ्या नवऱ्याचं.
जा घेऊन ये पटकन, चला जाऊ.
मग आम्ही
आता मग ती तसं म्हणत नाही ग बायला, तर आईला जर आण म्हणलं असता भाकर तर जाऊन आणली असती, चलत जाऊन आणली असती, हाय का माहिती?
हो जावा घरी जाऊन जेवण करून या. आताच आलो मी बी.
बघ आता जा
येऊनच बसला होता
स्वतः खाऊन येऊन बसली असेल,
जा म्हणलं की जावंच लागतं या.
काढा.
<laughs>
स्वतः सगळं खाऊन दाबून येऊन बसली असेल.
होय, मी तरी कवा केलंय जेवण?
हां बघा अरे किरकिऱ्या वरडायला,
उन्हाळ्यावनी उन्हाळा नाही म्हणावा आला गाय, जा उठून.
काय वरडायला दादा?
किरकिऱ्या.
होय की
किरकिरी आल्या वरडू द्या.
राजा.
ए उठ का लवकर, जा बरं घेऊन ये पटकन.
उठ, उठ, उठ.
आता येत नाही मी, तुम्हीच या घरी जेवा.
ए डबा घेऊन ये जा लवकर ये बघ.